नमस्कार, मी किरण ज्ञानेश्वर दळवी, आपल्या प्रभाग क्रमांक 17मधून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचा अधिकृत उमेदवार आहे. आज या ठिकाणी धाराशिवचे लोकप्रिय, महाराष्ट्राचे लोकप्रिय खासदार ओमराजे निंबाळकर यांची आज या ठिकाणी सभा होती आणि सभेला प्रचंड गर्दी होती, जी स्वतःहून आलेली होती. फक्त राजेंना ऐकण्यासाठी या ठिकाणी ते सगळे या ठिकाणी उपस्थित होते आणि त्यांनी सर्व नागरिकांना, सर्व मतदारांना एकच आवाहन केलं की या या 2 दिवसात कुठल्याही आमिषाला, कुठल्याही जेवणा खावणाला असेल, पैशाला असेल, बळी पडू नका आणि चांगल्या माणसाला मतदान करा, हे त्यांनी सर्वांना आवाहन केलं. हेच आव्हान मलाही त्यांच्यामार्फत करायचं आहे.
एकंदरीत ओमराजे निंबाळकर आजच्या सभेला आल्यामुळे तुमची ताकद वाढल्याचं तुम्हाला जाणवतं?
हो, नक्कीच. राजे आल्यामुळं संपूर्ण आज जो मराठवाडा आहे, मराठवाड्याचे लोक या ठिकाणी उपस्थित होते आणि हे सगळे त्यांनी जे सांगितलं ते सगळे त्या लोकांना पटलेलं आहे.
या ठिकाणी जे नागरिक आले होते त्यांच्या भावना काय होत्या?
नागरिकांची याच भावना आहे की आता 100% मशालच पेटणार.
किंवा मगाशी राजे देखील म्हणाले, तुम्ही बोलण्यामध्ये पटायत नाही पण काम करण्यामध्ये पटायत, या गोष्टीकडे कसं पाहता?
मला पहिल्यापासून बोलता येत नाही. मी तालमीतला माणूस आहे, लाल मातीतला माणूस आहे. मला बोलता येत नाही, पण काम करण्याची माझ्याकडे पहिल्यापासून जिद्द आहे.
अवघ्या 4 दिवसात मतदान येऊन ठेवले, मतदारांना काय आव्हान असेल?
मतदारांना हेच आव्हान आहे की चांगल्या माणसाला, जो तुमचं काम करणार आहे, 24 तास तुमच्यासाठी उपलब्ध राहणार आहे, अशाच माणसाला तुम्ही निवडून द्या. लोक तुम्हाला आता पैसे देतील, पैठण्या देतील, बरेच हे देतील, त्याला बळी पडू नका आणि काम करणाऱ्या, जो 5 वर्ष तुमच्यासाठी अवेलेबल राहणार आहे, अशा माणसाला तुम्ही निवडून द्या, पालिकेत पाठवा तुमच्या प्रतिनिधी म्हणून.
EVM मशीनवर
सर्व मतदारांना मी आवाहन करतो की येत्या 15 जानेवारीला सर्वांनी मशाल या चिन्हावरती मतदान करा आणि प्रचंड बहुमताने मशालीचे सर्व उमेदवार निवडून द्या.